कोणी केलं हे? मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही ना सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम ना मस्त आहे. मी तेजू तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आपला जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, कालच्या व्हिडिओपासूनच म्हणजे कालच्या दिवसापासूनच हाफ दिवसापासून आजचा जो व्हिडिओ आहे तो सुरू होते, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. ते मला फास्ट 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 फॉरवर्डमध्ये नव्हतं टाकायचं, म्हणून मग म्हटलं आपण दुपारनंतर वेगळा व्हिडिओ स्टार्ट करूया, वेगळा एक स्टार्ट करूया, म्हणजे सगळं काही शूट करता येईल म्हणून. ते कसं मग काय काय व्हिडिओमध्ये ठेवायचं आणि काय कट करायचं तेच मला कळत नाही, म्हणून मग आपण असं चालू करूया. तर मग कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तो तो दुपारपर्यंतचा होता आणि त्याच्यानंतर मग आजचा व्हिडिओ जो आहे तो सुरू झालेला आहे. तर वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा, पण उठलेले आहे बबडू आणि मी पण. बबडू बाहेर टी व्ही बघतोय, मी तुमच्याशी बोलते. उठल्या उठल्या म्हणजे मला एवढी धडकी भरली ना, माझं ना हार्टबीटच वाढलं होतं, कारण की मला आहे ना पावसाचा आवाज आला आणि मी चटकन उठली सहा पावणे सहाला, कारण बाहेर ना मी माझ्या चादर जे सकाळी बेडशीट चेंज केले होते ते धुतलेले ना, तर मस्त कडकडीत ऊन पडलेलं झोपायच्या आधी. तरी माझा विचार चाललेला की काढूया म्हणून, पण ते मी काढलंच नाही आणि झोपले आणि ते पूर्ण आता पाण्याने भिजलेत. तर आता सध्या परत पाऊस थोडं थोडं ऊन टाकलंय, संध्याकाळचं कवळं जे ऊन असतं ते, तर ते थोडंसं तिथे वरती मी असे हे करून ठेवलंय, थोड्या वेळाने आतमध्ये रशीवर लावायला लागेल. पण ते मस्त सुकलेले आणि सुकलेले भिजले की जाम जीवाला लागतं मला तर. तर अशी गोष्ट झाली उठल्या उठल्या. तर आता झालेली आहे संध्याकाळ. आता दिवाबत्ती तर मला करायची नाहीये, त्याच्यामुळे दिवाबत्ती नाहीये, पण बाकीच्या गोष्टी आहेत. आता बबडूला ॲपल देते खायला संध्याकाळचं, कारण मी त्याला दोन टाईम दूध बिस्किट द्यायचे. दूध बिस्किट हळू का बोलते, त्याला कळलं ना तर ऐकायला आलं ना दूध बिस्किट तर मला मागेल. दूध बिस्किट कमी करायचं आहे मला. आता संध्याकाळचं एक टाईम ॲपल आणि सकाळी दूध बिस्किट असं चालू करणार आहे, कारण त्याला आहे ना बिस्किटची बिस्किट म्हणजे मैदा जास्त द्यायचंच नाही आहे, कारण त्याला टॉयलेटला खूप त्रास होतो, तो रोज करत नाही, त्याच्यामुळे मग मला ते एक अवॉइड करायचं आहे. तर त्याच्यामुळे मग चाललं आहे असं, बघूया आता कसं काय ते. तर त्याला ॲपल कट करून देते खायला. तर इथं बबडूचे ॲपल जे आहेत ते मी कट केलेले आहेत. आता बबडूला ना खेळता खेळताच ॲपल भरवायला लागतील, कारण तो असा तर खायला मागत नाही. बाबू हे बघ काय केलंच हे, हे बघा थोडंसं मी थोडा वेळ फक्त किचन मध्ये गेले आणि हे बघा दिसतंय हायलायटरने पूर्णपणे घराची वाटेपाला आधीची पूर्ण हे करून ठेवले. कोणी केलं हे? हा नाही ती कामं वाढवून ठेवतोस. वेड आहे का तू जरासा? जा कपडा आणि पुस, जा कपडा घेऊन ये पुसायला, जा जा किचन मधून कपडा आण जा आणि पुस, जा लवकर, फटकवेन मी, जा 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 पुस जा. काय करायचं ह्या पोराचं मला तेच काय समजत नाही बाबा. हे घे चाल, हे नंतर पुसते, आधी ह्याला भरवते. मस्ती नुसती अंगात मस्ती त्याच्या. Yummy yummy. तर मंडळी बाबूला ॲपल वगैरे भरून झालेला आहे. तिथलं जे काही त्यांनी केलेलं ते क्लीन केलं, आता ते जात नाहीये आणि ते हायलायटर आहे. तर मग आता मी आता भाजी करायला घेते, चपाती आणि भाजी जे ते त्या पटपट मी करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. आता थोडा वेळ बाबू तू खेळ हा, मला मम्माला जेवण बनवून द्या, देशील ना? जा जा, बाय. पिंक खाऊ जा. तर मग आता बबडूला खायला दिले, आता मी पटपट ना जेवण करून घेते कारण खूप जास्त उशीर झालाय. चपातीचं पीठ जसं की संपलं होतं तुम्हाला सांगितलं, कारण मी अलिबागला होते तर दळण नव्हतं दळलं. आता दळलेलं असेल तर मे बी आणतील, नाही तर मग भाकरी वगैरे काहीतरी आणतील ते पार्सल, कारण चपाती भाकरी काहीतरी आमच्याकडे लागतंच. आणि चपातीचं पण पीठ नाही आणि भाकरीचं पण पीठ नाही आहे, सगळं संपलेलं आहे. तर मग आता मी ते पिशवी दिलेली आहे त्यांना पीठ घेऊन यायला. आता बघू पीठ भेटते काय भाकरी आणतायत, बघूया काय करतायत ते. आता पटपट भाजी तर आता करून घेते, भाजी आणि डाळ जे काय आहे ते करून घेते आणि त्याच्यानंतर मग बघूया पुढचं काय आहे ते.
तर बाहेर आहे ना बबडू टी व्ही अजिबात बघून देत नाही मला, त्याच्यामुळे मग टी व्हीला नेहमी कार्टूनच लागलेलं असतं. मग माझे जे आवडते सिरियल वगैरे काय असतं ना ते मला जेवण बनवता बनवता बघायला लागतं. तर आता सिरियल बघता बघता मी माझी कामं जी आहेत ना ती उरकून घेते, कारण बाहेर बाबू आहे आणि बाबू सारखा मध्ये मध्ये येतच असतो. म्हणजे जरी ती टी व्ही वगैरे बघत असला ना तरी त्याला मध्येच माझी आठवण येते आणि तो सारखा येत असतो. मग त्याला हँडल करत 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 मला जेवण करायचं असतं. मग आता पटापट ना कोबीची भाजी बनवते आणि अहोसुद्धा आलेले होते, त्यांनी पीठ आणलं होतं दळून. मग त्याच्यानंतर मला चपातीसुद्धा बनवायची होती. मग आता विचार केला की अगोदर भाजी बनवते आणि त्याच्यानंतरच मग चपाती बनवून घेईन. बाजूच्या गॅसवर आहोंसाठी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आमच्या गिझरमध्ये म्हणजे थोडं थोडं पाणी येतं ना, मग त्याच्यामुळे मग त्यांना टाईमपास होतो, म्हणून थोडंसं पाणी दुसरंसुद्धा गरम करून ठेवते मी गॅसवर. मग आता ते आले की मग ते पाणी घेतील आणि आंघोळ वगैरे करतील.
तर भाजी माझी फोडणीला दिलेली आहे, ती एकीकडे शिजते. म्हटलं आता पीठ मळून घेऊया, मग पीठ मळून घेते. आता पीठ मळून झाल्यानंतर थोडा वेळ त्याला रेस्ट द्यायला लागणार आहेच. मग त्याच्यानंतर मी मला काजू भात बनवणार आहे, कारण मी दुपारीसुद्धा डाळ भात खाल्लेला होता आणि आता अजिबात डाळ भात खायची इच्छा नाही आहे, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया. तर जेव्हा जेव्हा मला उशीर होतो ना चपाती करायला, तर म्हणजे आपण गरम गरमच खाणार असतो चपाती, लगेचच जेवणार असतो, मग तेव्हा मी तूप वापरते नेहमी चपातीसाठी. आणि जेव्हा मी लवकर बनवते ना चपात्या तेव्हा मी तेल वापरते. तर आज मला फटाफट बनवून लगेच मी आहोंना वाढणार आहे जेवण, कारण खूप उशीर झालेला आहे, म्हणून म्हटलं तूप लावूया. तर मग आता तूप यूज करणार आहे मी चपातीसाठी. आणि चपाती फास्ट होण्यासाठी मी नेहमी एक ट्रिक वापरते, ते म्हणजे जे चपातीचे गोळे आहेत ना ते मी अगोदरच सर्व बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग लागोपाठ लाटून मग एकीकडे भाजून घेते आणि दुसरीकडे लाटून घेते, यामुळे चपात्या लवकर होतात. तर आहोंना लागली होती भूक, म्हटलं मला देतेस का, तर म्हटलं मग मी देते तुम्हाला, गरम गरम वाढते. आणि मला तर अजिबात भूक लागलेली नव्हती आणि इतका पसारा आहे तर मला जेवण जाणारच नाही. म्हटलं मी तुम्हाला वाढते अगोदर, त्याच्यानंतर मग मी निवांत जेवेन, म्हणून मग आहोंना जेवण वाढलं.
आले आले चल, आले चल, आले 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 चल, आले चल. तर इथं बबडूला मी पाहिजे खेळायला. बाबू काय करू मी? बसायला येऊ? ओके आले, दोन मिनिटात आले, जा. आले आले दोन मिनिटात.
तर इथं जेवण झालेलं आहे माझं रेडी. इथे आहे डाळ, इथे आहे कोबीची भाजी, यातली मी विकीला दिली थोडीशी, विकी जेवायला बसले. आणि इथे आहे चपाती आणि इथे आहे काजू भात. हा मला केलाय मी थोडासा, कारण विकीला वगैरे जास्त आवडत नाही. म्हटलं मला डाळ भात नको आहे म्हणून मी हे खाणार आहे, म्हणून मग हे बनवलंय. आणि यात आहेत पापड आणि हे रिकामं भांड आहे. आणि इथे आहे भात. तर जेवण रेडी आहे. आता हा जो पसारा जो आहे ना सर्व गॅस ओट्यावरचा, तो अगोदर खाली करते आणि निवांत जेवते मी, कारण की एवढं सगळं पसारामध्ये मी घाईघाईमध्ये जेवणार, कारण भांडेवर घासायचे आहेत म्हणून. तर मग तर भांड्यांचा पसारा आहे तो आवरते आणि त्याच्यानंतर मग जेवायला बसते. तर आता मोठा टास्क आहे जेवणाचा, रोजचा आहे. आणि आता जेवताना मला मोबाईल लागतो थोडासा, नाहीतर मी त्याला देत नाही. चला बाबू, पळायचं नाही, मी कालचा घेईन, अजिबात हसू नको तिकडे बघून. हा मग जेवशील ना? चला चला, आ आ यम्मी. भाताला यम्मी नाही बोलत काय, आता असे ऍपल दिलं तर असं करते यम्मी. मंडळी, बाबूच बाबूला भरवून झालंय. भांडी माझी सर्व जी आहेत ती मस्तपैकी चकाचक घासून झालेत. आता थोडीफार मी आता जेवेन ती होतील. तर आता जेवणाची जी काही भांडी असतील ती घासून टाकेन फटाफट. आणि आता मी फटाफट जेवून घेते कारण जाम भूक लागले. मस्तपैकी माझा काजू राईस जो आहे तो आता खाते. चला तर मग या जेवायला. तर मंडळी, भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि सगळं काम जे माझं आता टोटली उरकलेलं आहे. आता झोपायची तयारी. तर असा होता आजचा दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोतच आपण मस्त अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.